नमस्कार, welcome to Satyanarayan Cloth Stores after a long time and yes, we have brought म्हणजे खूप एक्सक्लुझिव्ह व्हरायटीज आणले आहेत लग्न सराईच्या हिशोबाने. देण्या घेण्याचे पण साड्या तुम्ही बेल आयकन प्रेस करून ठेवा, कारण की वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हिडिओज आता एक आठवड्या दहा दिवसामध्ये भरपूर व्हिडिओज अपलोड होणार आहेत. पण आता चालू करू आपण. तर स्पेशल टिश्यूचा आता खूप म्हणजे खूप डिमांड येतात. तर टिश्यूमध्ये तुम्हाला सांगतो, आपल्याकडं एक दोन हजार रुपयेपासून तर तुम्हाला सत्तर ऐंशी हजारापर्यंत टिश्यूच्या व्हरायटी भेटतील. स्पेशली आता एंगेजमेंट वगैरेचा जो लुक आहे तर भरपूर लोक साऊथ इंडियन हा लुक करतायत, त्यांची एकदम प्युअरचा फील आहे. ह्याच्यामध्ये
खूप छान सुंदर. आता सर पेस्टल कलर्सला खूप मार्केटमध्ये सध्या.
भरपूर भरपूर डिमांड आहे. आणि तुम्हाला हे सांगतो तर ही साडी असणार आहे फक्त आणि फक्त चार हजार सहाशे रुपयाला, forty six hundred rupees only.
हं, हं. हो.
तुम्ही ह्याचा पदर वगैरे बघू शकता, साडीचा फॅब्रिक वगैरे एकदम फाईन फॅब्रिक आहे.
हं, हं. अच्छा. मी फर्स्ट टाइम बघितली, मला असं वाटलं दहा हजार प्लस असेल.
हे पदर आहे. तुम म्हणजे हे प्युअरचीच आहे ॲक्च्युली.
छान. अच्छा.
तसं बघितलं तर हे आपण स्वतः फिनिशिंग, धागे वगैरे जे आहे, रेशम वगैरेचं सगळं, जरी वगैरेचं आपण हे बघून,
हां, हां. हां.
कारण की तुम्हाला माहिती आहे सत्यनारायण सिल्क्समध्ये प्युअरच्या एवढ्या व्हरायटी आणि प्युअर सिल्क स्पेशालिस्ट आहे, तर आपल्याला तो जो आहे तो सेक्टर जो आहे प्युअर सिल्कचा तो खूप म्हणजे डीपली आपल्याला नॉलेज आहे त्याचा. तर हे व्हरायटीज मग आपण त्या हिशोबाने डेव्हलप करतो आहोत आता.
हो, वॉव! म्हणजे ज्यांना कमी बजेटच्या घ्यायच्या आहेत तर ते पण घेऊ शकता. सेम म्हणजे म्हणजे आपण पंधरा वीस पर्यंत घेतो ना, त्या त्याच क्वालिटीच्या आहेत. फक्त सर या हँडलूम आहेत की मग मशीन मेड?
ऑफकोर्स आणि नाही नाही हे मशीन मेड आहे, हँडलूम नाही, हँडलूम नाही नाही पण तुम्हाला लुक, फील, शाईन अच्छा चोपून बसणार आहे, असं नाही की फुगतील साड्या, एकदम चोपून बसणार आहे.
ही मशीन मेड ज्या कमी रेंजमध्ये आहेत मशीन. हो.
आणि मेन म्हणजे तुम्ही समजून घ्या, जर का तुम्हाला चार हजार सहाशेमध्ये अशी व्हरायटी मिळणार आहे तर त्याच्या ज्या वरच्या रेंज असतील त्या वरच्या वरच्या रेंजमध्ये काय काय आयटम्स असतील त्याचा तुम्ही फक्त अंदाजा घेऊ शकता.
त्यात सुद्धा अजून छान. वॉव!
प्लीज व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की खूप म्हणजे खूप व्हरायटी खूप व्हिडिओजवरती हे येणार आहेत.
खूप मस्त. छान कलर कॉम्बिनेशन आहेत बघा. टिश्यू मध्ये आणि प्रत्येक जी साडी आहे ती युनिक आहे बघा. त्याचं कारिगरी वेगळी आहे, त्याच्यावरची डिझाईन वेगळी आहे, कलर कॉम्बिनेशन पण फार सुरेख आहे बघा. आणि सिल्वर आणि गोल्डन जरीचं काम आहे बघा, किती छान वाटतं बघा.
आता हे बघा, हे प्लेनमध्ये हे ॲक्च्युली हे
मस्त. ह्या ऍक्ट्रेस ज्या नयनतारा वगैरे आहे त्यांच्याकडे बऱ्याचदा घातलेलं असतं बघ.
येस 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 ह्या कलर ह्या प्लेन आयटममध्ये जवळपास मी एक पंधरा कलर बनवले होते, पण आता I believe दोनच <laughs> कलर राहिलेत व्हिडिओ दाखवण्यासाठी.
अच्छा. खूप सुंदर वाटतं त्या, खूप रिच वाटतात. कारण ह्या साऊथ ऍक्ट्रेसचे तुम्ही जर पोस्ट किंवा इंस्टाग्रामवर फोटोज वगैरे बघितले ना, तर ह्या खूप खूप भारी दिसत आहे, खूप मस्त दिसत बघ.
आपल्याकडे सेलिब्रिटी साडीज पण असे भरपूर भेटतील तुम्हाला.
हे बघा, हे ह्यातले हे दोन कलर राहिलेले, खूप सुंदर छान आहे. हो.
एवढ्या व्हरायटी तुम्हाला फक्त ऑनलाईन बघायला मिळतीये.
या सर्व
प्लीज thanks to yes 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 सगळे सेम रेंजचेच.
सर या त्याच रेंजमध्ये आहे का चार ते पाच हजाराच्या रेंज? अच्छा.
त्याच्यामध्ये प्लेनमध्ये व्हरायटी आता मी अजून एक डेव्हलप केली आहे.
हं, हं.
एक बघा, वंडरफुल फिनिशिंग.
वॉव!
फ्रँकली आता ह्याच्यामध्ये पन्नास पीस आले होते, तर आमचा एक खडकवासलाचा बस्ता होता, तर त्यांनी तर देण्या घेण्यासाठी पण हे आयटम घेऊन गेलेत.
हं, हं. हं, हं. वॉव!
ते तीस पस्तीस देण्या घेण्याच्या हिशोबाने घेऊन गेलेत.
खूप सुंदर आहे. सर याची काय प्राइस आहे?
हे पण ताई तुम्हाला at a very shocking price आहे, चार सहाशेच्या खालचीच आहे मला वाटतंय.
हं, हं. हं, हं.
ते तुम्हाला फक्त आणि फक्त साडेतीन हजार रुपयाला असणार आहे.
वॉव! खूप सुंदर आहे. म्हणजे अ, सर मी तुम्हाला खरं सांगू का, जी चा अ, बघितल्यानंतर ती पंधराच्या खाली वाटत नाही आणि क्वालिटी खूप छान आहे.
मी व्हरायटी वगैरे आता
खूप सुंदर. आणि फील पण एकदम सॉफ्ट येते बघा.
आता गेल्या एक दीड वर्षापासून आपण रेग्युलर व्हिडिओ बनवतोय, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये असं आहे की मला पण असं आहे की काय ना काहीतरी ऑडियन्सला नवीन काय दाखवायचं, काय ना काहीतरी नवीन दाखवायचंय.
हो. नवीन हवं असतं. आणि सर मी खरं सांगू का, मागच्या दीड वर्षात अ, ह्या कमी बजेटमध्ये एवढ्या छान साड्या मी पण अ, मला पण छान वाटते दाखवताना आणि बघताना पण. छान आहेत म्हणजे अ, प्राइसच्या मानाने खूप मस्त मस्त व्हरायटी आलेली यावेळेला. हे बघा. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आणि बघा ना एकदम लाईट कलर मध्ये आहे. खूप मस्त. आणि हे एकदम ग्लॉसी आहेत, म्हणजे तुम्ही एखाद्या नाईट फंक्शनला वगैरे घातले ना खूप उठून दिसणार. आणि रेअर आहेत, म्हणजे जर तुम्ही अ, शंभर किंवा हजाराच्या गर्दीमध्ये असाल तर रेअर साडी अशी तुमच्याकडेच असेल. खूप मस्त आणि शिवाय बजेटमध्ये बसणारी आहे.
Now I will show you something. आता हे बघा, हे तुम्हाला माहीत आहे, हे तर आपण जवळपास नाही तरी म्हटलं तर more than six hundred pieces विकलेत. हे प्युअर आहे हँडलूम.
हो ओके. अच्छा.
हे साडे अकरा हजारला बसेल. हे ओव्हरऑल प्राइसिंग ह्याचं फिक्स साडे सोळा हजार आहे, आपल्याकडे साडे अकरा हजारला पडेल.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याचीच ॲक्च्युली ह्याच सेम कलरमध्ये आपल्याकडं पण अवेलेबल होतं, ते आता सोल्ड आउट झालंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे बघा,
हम्म, हम्म. वा, ही पण छान आहे बघा. मस्त त्याच्यावरचं कारीगरी बघा.
पण हा जो पीस आहे हा फक्त आणि फक्त चार हजार सहाशेला आहे.
हा हा. ओ
एक मिनिट, रेट कन्फर्म करतो. Yes, only and only forty six hundred. हे आपण स्वतः डेव्हलप करून घेतलंय. पदर बघू शकता, पदर पण एकदम प्रॉपर आहे.
वाव, खूप मस्त.
तर आता मी तुम्हाला एक दाखवतो जस्ट.
अ, सर हे हा, म्हणजे ही ऑफर आता महोत्सव स्पेशल आहे की अ, अजून असणार आहे?
महोत्सव महोत्सव नाही, महोत्सवसाठी.
अच्छा. अ,
आता हे बघा तुम्ही, आता ही साडी बघा
आणि कलर पण त्याचा फ्लक्च्युएट होतोय बघा, गोल्डन, थोडं पिंक, ऑरेंज मध्ये असा मस्त.
ना, एकदम तुम्हाला प्युअरचाच लुक येईल. तुम्हाला पैर के नीचे से
वा, ही प्युअरची आहे.
ही प्युअर,
आणि बघा ही ही
ही साडे अकरा हजाराची आणि ही चार हजार सहाशेला फक्त.
ही चार हजार सहाशे. छान.
मस्त.
तो सत्यनारायणमध्ये सगळ्या टाईपच्या सिल्क स्पेशल आणि आता आता भरपूर आता एक नंबर गादीवरती देण्या घेण्याचे पण बस्ते चालू आहेत, दोन बस्ते चालू आहेत. तर तुम्हाला तीनशे रुपयेपासून तर अगदी तीन लाखपर्यंत साड्यांच्या व्हरायटी भेटतील. आणि हे पण सांगतो, तीनशे रुपये म्हणजे हलकी साड्या आम्ही ठेवत नाही. हलक्या साड्या तीनशेचा आम्ही म्हणजे क्वालिटीला प्राथमिकता देतो. For us quality is important. आता हे बघा चार हजार सहाशेच्या याच्यामध्ये.
वाव, हे गोल्डन पण फार छान दिसतात आजकाल. ब्राईड खूप prefer करतात गोल्डन मध्ये, टिश्यू मध्ये.
Yes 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 in fact तुम्ही खाली लेस वगैरे पण लावली तर अजून हे चांगलं दिसेल.
हो, खूप मस्त आहेत बघा.
इनफॅक्ट तुम्ही थीम पण बनवू शकता.
हम्म, हम्म.
आता एंगेजमेंटमध्ये जे बाकी कलवरी वगैरे आहेत किंवा मा मामी वगैरे जे बाकी आहेत त्यांना कमी रेंजचे घालायचे असेल तर ते हे घालू शकतात.
हम्म.
जे नवरी आहे ते प्युअरमध्ये प्युअरमध्ये साडे अकराची आहे, मग एकोणीस वीसची आहे, त्याच्यानंतर बत्तीसची आहे, पन्नासची आहे, साठची आहे, सत्तरची आहे.
प्रत्येक बजेटसाठी साडी अवेलेबल आहे टिश्यू मध्ये.
हा आता हे बघा टिश्यूमध्ये हा पण एक प्रॉपर,
मस्त, खूप छान.
मग त्याच्यानंतर हा पण एक पॅटर्न चांगला आहे.
अच्छा, मध्ये मध्ये छोट्या छोट्या बुट्या आहेत बघा, सिल्वर आणि
येस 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 टिश्यूमध्ये जे खाली जे प्लेन दाखवली होते ना त्याच आयटममध्ये हे आता बुट्टी बुट्टीचा व्हेरिएशन, पण पदर पण बघा ना, पदर पण बघा.
हा हा थोडस व्हॅरिएशन. वाव.
Get to see some unique variety. आणि म्हणून म्हणजे खूप एकतर धन्यवाद पण, कारण की जो प्रतिसाद आता चालू झालाय चंदेरी महोत्सवानंतर जो प्रतिसाद चालू झालाय, लांबून लांबून खडकवासला, मुंबई, यवत, दौंड, शिरूर, त्याच्यानंतर पार तिकडनं नगर, बीड, पारनेरचे कंटिन्युअस बस्ते आहेत.
हम्म हम्म हम्म.
इकडं वारजे, धनकवडी, कात्रज, त्याचसोबत पिंपरी चिंचवड, निगडी, म्हाळुंगे, तिकडनं पण कंटिन्युअसली बस्ते चालू झालेत. तर खूप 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 धन्यवाद. त्याच्यानंतर ही एक व्हरायटी बघा,
अच्छा,
हे पण चार हजार सहाशेलाच.
वाव, हे सिंगल कलर मध्ये आहे.
कलर फ्रेशनेस वगैरे बघा तुम्ही.
हे बघा, हा पण फ्लक्च्युएटिंग कलर आहे, मध्ये रेड ऑरेंज असं फ्लक्च्युएटिंग. वाव, हे पण बघा, हा जरा हटके कलर आहे बघा, असं सुंदर एक तुम्ही घेऊ शकता. मस्त.
हे आयटम्स तर पूर्वीच्या व्हिडिओज वगैरेमध्ये पण बघितलेत, पण हा आयटम हा सदाबहार आहे, आज पण त्याच स्पीडनी जातोय.
हम्म, हम्म.
नीता अंबानी साडी, ह्याच्यामध्ये मग तुम्हाला कलर वगैरे पण ऑप्शन्स भरपूर भेटतील. आता परवाच एक बस्ता आला, परवाच्या बस्त्यामध्ये जवळपास एक सात पीस गेले ह्याच्यामध्ये. थोडंसं म्हणून व्हिडिओमध्ये सगळ्या कलर दाखवता येणार नाही. ह्याच्यामध्ये एक बेबी पिंक कलर पण होता.
हम्म,
Baby pink colour is at most demanding, सगळ्यात जास्त डिमांडमध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही दुकानात येणार तर बेबी पिंक वगैरे रिफिल होऊन जाईल.
अच्छा,
आता आपण टिश्यूच्या तसे व्हरायटी तर भरपूर बघितल्या. आता मी थोडंसं एक हेवी रेंजमध्ये तुम्हाला एक मीनाकारी थ्री डी जे आपण म्हणतो, हे बघा, हे सगळे हे proper south celebrity inspired looks आहेत.
हम्म. अच्छा.
हे तुम्हाला म्हणजे एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये असं नाही समजत असेल, पण आता आमच्या इकडं एक अजून एक विषय असं झालं आहे की भरपूर जे नवरी आहेत ते आपल्यासोबत मेकअप आर्टिस्ट किंवा फॅशन स्टायलिस्टला घेऊन येते, कारण की त्यांना जास्त समजतं की हा कुठला लुक कसा लुक करायचा आहे, काय करायचं आहे.
हम्म. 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 अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर आता हे बघू शकता तुम्ही, हे सगळे आयटम जे आहे हे जवळपास अठ्ठावीस ते बत्तीस हजार या रेंजमधले आहेत.
हां, हां. अच्छा.
हां, हे पर्टिक्युलर आयटम तीस पाचशे बत्तीस हजार असे आयटममध्ये पकडा.
हम्म, हम्म.
हे सगळे हँडलूम आहेत.
आणि त्याच्यावरचं वर्क बघा किती खूप सुंदर आहे.
हे बघा ना, आता हे बघा, आता you can आमच्या इंस्टाग्रामच्या पेजवरती जाऊ शकता, या साडीचा फोटोशूट पण दिसेल तुम्हाला.
हम्म.
तर हे बघा किती बारीक आहे.
आणि एकदम छोट्या छोट्या डिझाईन्स आहेत बघा इथे, खूप सुंदर. आणि कलर कॉम्बिनेशन पण रेअर असे वेगळे हटके, जे तुमच्याकडे नेहमीच असेल असेल त्याच्यापेक्षा थोडेसे वेगळे.
हे सगळे सेलिब्रिटी लुक आहेत.
छान आहे. वाव, हे पण छान आहे बघा, मोरांची खूप सुंदर अशी डिझाईन आहे,
ऑफकोर्स आता आम्हाला सत्यनारायण सिल्क्सला जे आहे वर्ल्ड वाईड हे करायचं आहे.
खूप सुंदर.
पुण्यामध्ये तर चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, पण आता आपल्याला पुण्यामध्ये बाहेरचे लोक पण बोलवायचे आहेत.
वाव. हम्म.
Can have a look at this piece. आता तुम्ही हे बघू शकता. वाव, उसमें से वो गोल्ड वाला भी पीस निकालो ना, और वो चार पीस भी दो. वाव, प्रॉपर ब्रॉन्ज मध्ये.
वाव, एकदम सुंदर आहे,
तुमचं जर का आता कुठं डेस्टिनेशन वेडिंग्स वगैरे असेल, क्रेझी. Wow,
खूप सुंदर आहे बघा, एकदम मस्त मरून कलर मध्ये, असं मरून रेड गोल्डन, छान मस्त.
single single pieces.
हं. हे काय रेंज मध्ये सर?
हे तुम्हाला एक पंचवीस हजारच्या रेंजमध्ये जाते.
हम्म. अच्छा,
आता let's have a look at this piece. अडतीस हजार पाचशेच्या रेंजमध्ये जाते.
पेस्टल आहे एकदम. हां हां.
स्कर्ट बॉर्डर आहे.
अच्छा.
पदर दाखवतो मी सिल्वरमध्ये. Just have a look. थोडंसं लाईट रिफ्लेक्ट होत असेल व्हिडिओमध्ये, I don't know, पण piece is very very unique. हा एक पीस बघा, त्याच्यामध्ये चार कलर येतील.
हम्म.
बाबूसिंग गोल्ड का साडी. हा एक पीस.
वाव, हे पण छान आहे बघा. हे खूप छान वाटतात बघा फंक्शनला, असं काहीतरी वेगळं युनिक तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हा पण ऑप्शन छान आहे बघा. ही पण सुंदर वाटते बघा गोल्डन. जेव्हा ब्लाऊजवर आरी वर्कचं वर्क असतं किंवा तुम्ही लग्नामध्ये दागिने घातलेले असतात त्यावर हे अजून छान वाटतात ह्या कलरमध्ये, खूप मस्त बघा.
तर मोठा मोठी असं पकडा, एंगेजमेंटसाठी भरपूर लोक साऊथ इंडियन लुकचा आता उपयोग करतायत. तर तुम्हाला ब- खूप व्हरायटी बघायला मिळेल दुकानात आल्यानंतर, म्हणजे म्हणजे अजून अजून भरपूर व्हरायटीज बघायला भेटतील. Now let's have a look at the two gram gold.
अच्छा,
तर हे फक्त नवरीचंच नाही, भरपूर अ, आमचे क्लायंट्स असे आहेत की त्यांचं हे नाही, माझ्याकडे ते असायला पाहिजे, भलेही कुठलं निमित्त नाही आहे, फंक्शन वगैरे नाही आहे, पण आमच्याकडे असे क्लायंट्स पण असे भरपूर आहेत, नाही ये एक साडी मेरे पास रहनी चाहिए, तर ते असे पण घेऊन गेलेत. Again a very unique design
wow, मस्त आहे बघा. लाइनिंग्स आहेत पदराला, खूप सुंदर
आणि प्लेन साडी. जस्ट इमॅजिन ह्याच्यावरती ज्यावेळेस तुमची टेम्पल ज्वेलरी वगैरे, कमर पटका वगैरे, ते कमरबंद वगैरे ते सगळं येईल, तर it's gonna look म्हणजे एकदम एकदम प्रॉपर प्रॉपर, म्हणजे असं वाटेल की तुम्ही साऊथच्या कुठल्या तरी म्हणजे ॲक्ट्रेस वगैरेचा शूट चालू आहे, तोच लुक येईल.
रिच लुक देईल. मस्त, वा मस्त, छान. आणि प्लेन मध्ये ब्लाऊज येईल याचा.
येस,
छान.
प्रॉपर प्रॉपर रेखा साडी,
अच्छा
प्रॉपर रेखा साडी आहे. ह्याची किंमत जी आहे हे I believe sixty two थाउजंडच्या रेंजमध्ये सत्यनारायण, नाही सॉरी, हे एकावन्न हजाराच्या रेंजमध्ये सत्यनारायण प्राइसिंग जाते ह्याची.
अच्छा. अ, रेखाजी बऱ्याचदा साऊथ इंडियन असे टिश्यूच्या साड्या घालताना दिसतात.
Pure luxury, yes yes yes, pure luxury आहे,
वाव,
प्युअर लक्झरी आहे, नो कलर, सिंगल कलरमध्ये.
सुंदर असे काठ आहेत बघ, मस्त, खूप छान.
तर कसं वाटतंय तुम्हाला व्हिडिओ प्लीज कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आता स्क्रीनवरती बघताय अजून भरपूर व्हरायटी दाखवायची आहे, सो स्टे ट्यून्ड. आणि तुम्ही प्लीज बेल आयकन प्रेस करून ठेवा, कारण की आता भरपूर बाकी प्युअर सिल्क्समध्ये व्हरायटी बघायची आहे. आणि तुम्हाला buy one get one free किंवा अ, जे टिश्यूच्या बाकी कमी रेंजच्या पैठणी वगैरे आहेत ते पण दाखवण्यामध्ये येणार आहेत. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.